विकासाचा अंबरनाथ पॅटर्न असा गाजावाजा करणाऱ्या अंबरनाथमध्ये अनधिकृत बांधकामांचा सुळसुळाट दिसतोय. शहराच्या प्रवेशद्वारावरती उभारलेल्या पत्र्याच्या अनधिकृत गाळ्यांवरती 2 महिन्यांपासून कारवाई झालेली नाहीये. त्यामुळे पालिकेचं अतिक्रमण विरोधी पथक करतोय तरी काय असा प्रश्न सध्या तरी विचारला जात असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. उल्हासनगरमध्ये झेप्टोच्या गोदामात मुदत संपलेल्या चपात्या आणि मशरूम आढळलेले आहेत. मनसेने केलेल्या पाहणीमध्ये हे धक्कादायक वास्तव समोर आलं. झेप्टोकडून ग्राहकांच्या जीवाशी खेळ केला जातोय असा आरोप मनसेने केला आहे. उल्हासनगरमध्ये एकीकडे झेप्टोचा काळा बाजार समोर आलाय, तर दुसरीकडे स्विगीच्या गोदामात व्हेज आणि नॉनव्हेज फ्रोझन पदार्थ एकाच फ्रीजरमध्ये ठेवले जात असल्याचं देखील समोर आलं. ग्राहकांकडून संताप व्यक्त होतोय आणि या दोन्ही प्रकारांबाबत मनसेने तिथल्या व्यवस्थापनाला जाब विचारलाय, सुधारणेची मागणी केलेली आहे. बदलापूरमध्ये बारवीमधून थेंबभरच पुरवठा होत असल्यानं आता या शहराला पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागत आहे. बदलापूर शहराची तहान भागवण्यासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण संस्था अपुरी पडती आहे. त्यामुळे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी म्हण बदलापूर शहराला लागू झाली आहे. पालघर तारापूरमध्ये कारखान्यातील औद्योगिक सांडपाणी वाहून न नेणाऱ्या वाहिन्या ओव्हरफ्लो झालेल्या आहे. त्यामुळे सांडपाणी रस्त्यावरती वाहत आहे आणि जलप्रदूषणाची समस्या निर्माण झाली आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ याकडे दुर्लक्ष करत असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे.